प्रवासाला जाताना खूप मनामध्ये भीती वाटते किंवा मन चलबिचल होतं. एखादी स्त्री असते, एका घरातले आपले कुटुंबातील व्यक्ती काही प्रवासाला बाहेर गेले तर तिचं मन स्थिर राहत नाही की घरामध्ये तो व्यक्ती व्यवस्थित येईल का, तो व्यक्ती सुखरूप पोहोचेल का, त्याच्यासोबत कोणती घटना तर घडणार नाही ना, व त्याच्यासोबत कोणती वाईट गोष्ट तर घडणार नाही ना, अशा गोष्टींनी तिचं मन खूप धास्तावलेलं असतं. तर अशा वेळेस आपलं मन धास्तावू नये. आपल्या जी काही प्रवासात व्यक्ती गेलेली आहे सुखरूप घरी यावे, सुखरूप जावावे, सुखरूप घरी यावी, किंवा आपण सगळेजण कुठे तर प्रवासाला जात आहोत तर आपल्या सोबत कोणताही अपघात घडू नये, आपण सगळे सुखरूप महाराजांच्या कृपेने सोबत यावं, महाराजांचं सुरक्षा कवच आपल्या भोवती निर्माण व्हावं, आपल्या वाहनाभोवती किंवा आपण जी गाडी चालवतो त्या गाडीभोवती निर्माण व्हावं, यासाठी आपल्याला आवर्जून मी तुम्हाला जे तीन गोष्टी सांगणार आहे त्या तीन गोष्टीपैकी कोणतीही एक गोष्ट तुमच्यासोबत प्रवासात जाताना ठेवायची आहे. ही गोष्ट ठेवल्यामुळे तुम्हाला तुमच्या भोवती एक सुरक्षा कवच निर्माण होतं व कोणतीच वाईट बाधा, पिशाच बाधा तुम्हाला आडवी येऊ शकत नाही किंवा अपघात किंवा वाईट गोष्ट देखील आपल्यासोबत घडू शकत नाही. त्याच्यापैकी एक गोष्ट म्हणजे ही पांढरीची काठी आहे. आता ही पांढरीची काठी ठेवल्यामुळे किंवा अजून अन्य दुसऱ्या दोन गोष्टी ठेवल्यामुळे आपल्यासोबत काय घडतं, कशा पद्धतीने महाराज आपलं संरक्षण करतात या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. त्याची लिंक मी खाली देत आहे, आवर्जून ती लिंक चेक करायला विसरू नका. नक्कीच लिंक चेक करा, कारण प्रवासाला जाताना या गोष्टी आपल्याजवळ असणं अतिशय अतिशय गरजेचं व महत्त्वाचं आहे. श्री स्वामी समर्थ.